नितेश शिर्के चढाईसाठी असणारे तो समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघावरती चाल करून निश्चितच एक उत्तम दर्जाची चढाई आपण पाहतोय नितेशच्या माध्यमातून. हातांच्या साहाय्याने गडी टिपण्यासाठी आतुर असणारा नितेश. बघूया जर्सी क्रमांक नऊ एक सुंदर आणि चांगल्या चढाईचं प्रदर्शन करून आपल्या संघामध्ये दाखल होतोय. आणि खऱ्या अर्थाने जर्सी क्रमांक दोन वैभव खापरे चढाईसाठी आहे. एक काळ असं होतं की वैभव एक चांगल्या प्रकारची कमाई आपल्या संघासाठी नियमितपणे करायचा, पण आता तोच वैभव आपल्याला या मैदानामध्ये चांगल्या पद्धतीने एक कामगिरी करताना पाहायचं आहे. खरं म्हटलं तर एक मोठ्या सामन्यामध्ये एक पाऊल दूर असताना, कारण आपण या सामन्यामध्ये जर विजय संपादन केला तर मात्र मोठ्या सामन्याचा अर्थात महामुकाबल्याचं आपण दर्शन घेऊ शकतो, अर्थात त्या सामन्यामध्ये खेळण्यासाठी आपण तयार होऊ शकतो. पुन्हा एकदा मजबूत स्थिती देण्याच्या इराद्यानं कायमस्वरूपी आपली पावलं मजबूत उचलणारा असा हा नितेश शिर्के. आज मला वाटतं त्याचे वडील नरेंद्र दादा सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले. मित्रांनो, मी मोठमोठ्या लीग पाहिल्या, कोपरे सारख्या जिल्हा परिषद कोपरे गटाची, कुटरे कुचांबे सारखी, त्यामध्ये नितेशची खेळी जबरदस्त होती. अव्वल दर्जाची कामगिरी करणारा असा हा नितेश. वैभव मात्र मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतो एक गुणाचा, याचा अर्थ श्री गणेश मात्र चांगल्या पद्धतीने करतोय तो नितेश शिर्के. आता मात्र यश फुटक चढाईसाठी आहे. बघूया, यशची चढाई सुद्धा चांगली असते मित्रांनो, कारण आपण काही या सामन्यामध्ये एक मोठी खेळी होण्याची गरज आहे. चांगल्या गुणांची कमाई आपल्या संघासाठी यश करतो का पाहायचं, पण रिकाम्या हाताने पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल होताना जर्सी क्रमांक सत्तावीस मंदार पेडमकर, ज्याची उंची कमालीची आहे, ज्यानं ठरवलं तर सहज आपल्या संघासाठी सुपर डुपर रेड लगावू शकतो. पण या ठिकाणी मध्यरक्षक म्हणून किरण मात्र जबरदस्त कामगिरी करत असतो. मित्रांनो, आपण पाहतो आणि पाहायचं आपल्याला या ठिकाणी अप्रतिम पद्धतीची कामगिरी, ज्याची केली प्रशंसा प्रशंसेला उतरला खरा असा हा किरण डाऊल. अतिशय अप्रतिम डॅश मस्तपैकी. आणि यानंतर मात्र थर्ड रेडचा इशारा होतोय तो वाघ्यासाठी. अक्षय उर्फ वाघ्याची खेळी मित्रांनो पाहण्यासारखी असते. आणि या वेळेला वाघ्याला मात्र निश्चितच आपल्या जाळ्यात ओढतोय, अर्थात अँकल होल्डच्या रूपाने फसवलं जातंय. आणि एक महत्वपूर्ण असा गुण आपल्या बाजूने जोडला जातोय तो सुकाई देवी कुटरे संघ. पुन्हा एकदा सुकाई देवी कुटरे संघाकडून नितेश शिर्के, ज्याची खेळण्याची पद्धत मित्रांनो वेगळी, आगळी आणि रनिंग हँडटॅकचा अतिशय जबरदस्त असा प्रकार ज्यामध्ये होतो सरस. पुन्हा एकदा वैभव मात्र या ठिकाणी असफल.
गुण जोडतोय आपल्या संघासाठी. तीन एक अशी जबरदस्त सुरुवात होत असताना स्वर्गीय रमेश दादांचा हा सुपुत्र आहे, ज्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल संघासाठी असणार आहे. कारण घरेलू मैदान आहे, आपल्या मैदानावरती आपण प्रभाव दाखवला पाहिजे आणि निश्चितच तशा प्रकारची उत्तम दर्जाची कामगिरी होणं गरजेचं आहे. बघूया यश काय करतो. मात्र या ठिकाणी चिकरबाज खेळी करणं गरजेचं आहे, तशी सवय स्वतःला लावून घेतो. पण पुन्हा एकदा रिका अखेरकार एक गुणानं विजयी खेचून आणली ती मानाई देवी तळवडे संघाने आणि महामुकाबल्यामध्ये दाखल झाला. आणि आता मात्र नितेश शिर्के चढाईसाठी आहे. बघूया एक नवं आव्हान उभं करतो का. आणि या वेळेला मात्र नितेश पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरी करतोय. नितेश अनेक सामन्यांची आठवण करून मी आपल्या माहितीसाठी देतोय. अशाच प्रकारची स्पर्धा मागील वर्षी आपण कोकरे बुदरवाडी ठिकाणी ज्या ठिकाणी संपन्न झाली त्या बुदरवाडीच्या प्रांगणामध्ये एक हाती विजय नितेशने खेचून आणला होता. एकदा का त्याला गुणांकन वाढवण्याच्या दृष्टीने एक एक गुण सापडू लागला, मग मग मात्र विरुद्ध संघाची निश्चितच योग्य ती धडपड करून टाकतो. कारण नितेशला एकदा सूर बसला मग मात्र विरुद्ध संघाला खूप कठीण परिस्थिती होते खेळामध्ये परत येण्यासाठी. कारण त्यावेळेला सुद्धा नवयुवक बाटलेवाडी संघ समोर होता आणि नितेशनं मात्र एक हाती विजय संपादन केलं होता. तोच नितेश, पण या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चूक. थर्ड रेडचा इशारा. आपल्याच मैदानावरती थोडासा प्रभाव कमी दाखवताना, कारण या ठिकाणी जर्सी क्रमांक आठ एक चांगल्या प्रकारचा खेळ, आपण फुटवर्क कमालीचा आहे, चांगल्या प्रकारच्या पावलांची हालचाल आपण पाहतोय, पण चांगल्या प्रकारचा हाताचा वापर सुद्धा करणं गरजेचं आहे. या ठिकाणी पाहतोय आपण पंकजच्या रूपाने जोरदार आक्रमण आणि सोहम मात्र या ठिकाणी चूक करतोय. एक मोठा गुण वाघ्याच्या रूपाने एक चांगला आव्हान संघ खेळतोय तो सुकाई देवी कुटरे आणि त्याच्या विरुद्ध खेळणारा संघ सुद्धा तितकाच दर्जेदार आहे, पण सराव कमी, सराव कमी असणारा संघ आहे. पण या ठिकाणी आपण पाहूया किरण स्वतःच्या मैदानावरती आपलं नैपुण्य दाखवण्याची गरज आहे. हो, या वेळेला मात्र नितेश अतिशय चांगल्या पद्धतीच्या खेळाचा प्रभाव दाखवतोय. चढाईसाठी असणारे तो पुन्हा एकदा अक्षय, ज्याला वाघ्या संबोधलं जातं. मित्रांनो, वाघासारखी चढाई करणं गरजेचं आहे, वाघासारखी एक दोन चार गुण घेऊन येणं गरजेचं आहे. पण वाघ्या मात्र रिकाम्या हाताने आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय. मंदार पेढामकर कडून व्यवस्थापनला खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. जो उंचीचा पुरेपूर फायदा उठवतो, मध्यरक्षकाची भूमिका एक चांगल्या प्रकारे निभावणारा हाच चढाईपटू मात्र या वेळेला पुन्हा एकदा ताळमेळची थोडीशी कमी आपल्याला दिसून येते आणि एक गुण पुन्हा एकदा मिळून जातोय तो सुकाई देवी कुटरे संघाला. पहिलं सत्र थोडस भारी पडतंय, कारण या ठिकाणी घरेलू मैदानाचा फायदा अजूनही उठवता येत नाहीये श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाला. शरद आणीबाणीची स्थिती असताना, आपला संघ अडचणीत असताना शरद मात्र चढाईसाठी येतोय. थोडासा दुखापतग्रस्त आहे निश्चितच. किरण सारखा खेळाडू मैदानात, शरद मैदानात, अक्षय उर्फ वाघ्या मैदानात, तिघांकडून जर जखडला गेला, पकडला गेला तर दोन गुणांची कमाई पण आपल्या मैदानामध्ये पुन्हा एकदा दाखल. थर्ड रेड अक्षय साठी बघूया काय होतं. गरज आहे गुणांची ती समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाला. बोनस कंप्लीट करून खात्रीशीर राहतोय, शुअरली बोनस घेतोय. आणि मित्रांनो, हीच एक खासियत वाघ्याची, कारण आता मात्र चॅलेंज असणार आहे. तिघांकडून जर पकडला गेला तर दोन गुण समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाच्या चमूला. निश्चितच या ठिकाणी मात्र एक चांगल्या पद्धतीचा आपण हातांच्या सहाय्याने गडी टिपण्याचा हा पराक्रम नितेशचा पाहतोय आणि एक गुण पुन्हा एकदा महत्वपूर्ण जोडला जातोय तो सुकाई देवी कुटरे संघाच्या चमूला. अक्षय ज्यानं धावता बोनस, रनिंग बोनस सुंदर टिपला होता, पण आता मात्र खऱ्या अर्थानं गरज असताना तीच कला पुन्हा एकदा आपल्या अंगामधून दाखवतो का पाहायचं आहे. या ठिकाणी मल्हारचं चॅलेंज आणि या वेळेला वाघ्याला पकड. आता मात्र वाघ्याचा प्रभाव चालत नाहीये. वाघ्या वाटलं होतं निश्चितच मल्टी गुणांची कमाई करेल, एक चांगल्या दोन तीन गुणांची कमाई आपल्या संघासाठी करू शकतो, मात्र ऑल आउट दिलं जातंय ते श्री केदारनाथ समर्थ. वैभव, पहिला वैभव आता दिसत नाहीये, कारण वैभवला या वेळेला मला वाटतं निश्चितच सराव थोडासा कमी आहे. एक काळ असा होता की वैभव सहज आपल्या संघासाठी उपयुक्त गुणांची जोडणी करायचा, पण आता मात्र थोडासा आळसपूर्ण वाटतोय. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. एक महत्वपूर्ण पंकजच्या बाजूला जोरदार आक्रमण चढवलं जातंय. मध्यरक्षक सोहम आणि नितेशला सुद्धा चकवण्यासाठी तयार होतोय, पण आज ज्यानं खेळ केला, कारण मित्रांनो मोठा खेळाडू तोच असतो ज्याची चर्चा आपण उद्या नाक्यामध्ये पाहतो. मग असुर्डा नाका असेल, कुठं असेल, नांदगाव सारखा नाका असेल, काय रात्री नितेश खेळला मित्रांनो, दोन पॉईंट चार पॉईंट लगातार छडी लावली, बौछार केली. अशा प्रकारची वाक्य आपण जेव्हा नाक्यावर पाहतो ना तेव्हा समाधान वाटतं आणि तशाच प्रकारचा खेळ आपण प्रत्येक खेळाडूंकडून अपेक्षित करतो. पण इथं मात्र घरेलू मैदानावरती थोडासा प्रभाव कमी दाखवताना श्री समर्थ केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलचा संघ आपणाला दिसून येतोय. यश कडून अपेक्षा आहे, बघूया यश काय करतो. आज महामुकाबल्याच्या दृष्टीनं एक महत्वाचं पाऊल टाकताना यश फुटकची खेळी चांगली होते का पाहायचंय. सुंदर खेळीचं प्रदर्शन करतोय, पण गुण मात्र मिळत नाहीये. प्रयत्न मात्र अथक चालू आहे तो यश फुटक याचा. दरम्यान गुणांकन न वाढवता आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय.
नितेश शिर्के अकरा तीन. थोडासा एकतर्फी सामना या ठिकाणी आपण पाहतोय. आता मात्र किरणची ही पुन्हा एकदा चूक, दोन गुणांची कमाई. निर्णायक सत्र या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. संघाकडून आपल्या संघामध्ये पुन्हा एकदा दाखल होतोय आणि मोठ्या सामन्यामध्ये आपण पाहिलं सेमीफायनलच्या या सामन्यामध्ये नितेशने मात्र लगातार गुणांकन वाढवण्याच्या दृष्टीनं लगातार पद्धतीने पॉइंट्स घेतलेले आणि खऱ्या अर्थाने एक संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं काम केलंय तोच नितेश शिर्के. आता मात्र संयमी खेळी करतो. खऱ्या अर्थानं गरज आहे ती समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाला दोन्ही बाजूने उत्तम दर्जाची कामगिरी करण्याची.
तीन तेरा काय आता जटा का काय करणार आहे तीन तेराला
वैभव एक सन्नाटाच पसरलाय, कारण या ठिकाणी स्वाभाविक आहे आपल्या स्थानिक संघाकडून पाहिजे तशी कामगिरी होत नाही, कारण एक शांत पद्धतीचा खेळ आपण श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल संघाकडून पाहतोय आणि या वेळेला पुन्हा एकदा वैभव असफल होतोय. वाटलं होतं बोनससाठी निश्चितच चांगला प्रयत्न करणार, पण नितेश मात्र पुन्हा एकदा दमखम दाखवतोय. बघूया अक्षयच्या बाजूने आक्रमण जोरदार करणार, एखादा गुण आपल्या संघाच्या बाजूने पुन्हा एकदा जोडण्याची क्षमता दर्शवतो का? पण एक संयमी धीराची खेळी करताना नितेश शिर्के या ठिकाणी आपण पाहतोय.
सोहन राहू दे एकदा.
आतापर्यंत मला वाटतं सोहमला संधी दिलेली नाहीये. एक काळ असा होता सोहम चांगल्या पद्धतीने चढाई करायचं, मात्र थर्ड रेडचा मजला do or die. बघूया काय करतो, कारण यशला गुण घेणं गरजेचं आहे. जर गुण घेतला नाही तर मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागेल. प्रयत्न अप्रतिम करतोय पावलांच्या सहाय्यानं गडी टिपण्यासाठी, बोनस घेण्यासाठी, सार्थकला या ठिकाणी जीत करण्यासाठी, मात्र बोनस कंप्लीट करून आपल्या संघामध्ये दाखल होतोय. एक गुण आपल्या संघासाठी महत्वपूर्ण जोडला जातोय सोहम थर्ड रेड साठी. सोहमकडे क्षमता आहे, जरी छोटा दिसला तरी त्याचे हातवारे करण्याची पद्धत मित्रांनो या ठिकाणी थोडीशी वेगळी आगळी आणि कबड्डीला पोषक असं वातावरण बनवण्याची तयारी निश्चितच जर्सी क्रमांक चार सोहम खडशीकडून केली जाते. बघा कशा प्रकारचे खेळ या ठिकाणी केला जातोय. हो हो हो, त्याला मात्र या ठिकाणी पुश केलं जात आहे आणि एक बदलून या संघाकडून पुन्हा एकदा बोनस गुण संपादन केल्यानंतर थोडस मनोबल वाढलेलं यश फुटक, रमेश दादा फुटक यांचा हा सुपुत्र चढाईसाठी आहे. बघूया काय करतो, पुन्हा एकदा बोनस साठी प्रयत्न करतो का? सुंदर बोनस घेण्याची कला, पंकजला टच करण्यासाठी तयार, पण पंकज मात्र स्वतःला नियंत्रित करतोय.
गबासना
पाच तेरा.
नितेश शिर्के
टाक चल.
चढाईसाठी खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम या ठिकाणी नितेश कडून केलं जात आहे. आणि पुन्हा एकदा एक गुण घेण्याच्या इराद्याने चांगल्या पद्धतीची पावलं उचलण्याचं कामकाज नितेश कडून केलं जाते, पण असफल होतोय. आता मात्र सातत्यपूर्ण कामगिरी यश कुठे गेला करावीच लागेल, कारण आपल्या संघाला पुन्हा एकदा एक मजबूत स्थिती जर द्यायची असेल तर यश कडून चांगल्या पद्धतीचा खेळ. आणि मित्रांनो, हीच ती खेळी, दोन गुणांची कमाई. या पद्धतीने सामन्यामध्ये आपलं कौशल्यपणाला लावलं आणि बानाई तळवडे एक गुणानं ग्रँड फिनाले मध्ये दाखल झाला. आता मात्र नितेश अव्वल दर्जाच्या मोहऱ्याला चेत करताना आपण पाहतोय. ज्याची खेळी मित्रांनो बहरत चालली होती तोच यश पुटक मैदानाच्या बाहेर. वाघ्या चढाईसाठी कधी एकदा वाघ्या गुण आणतोय असं संघाला वाटू लागलंय, पण करणार काय, बिचाऱ्याचे पाय थोडेसे कमी चालू लागले आहेत, हातांचा वापर सुद्धा पहिल्यासारखा दिसत नाहीये, कारण पूर्वीचा वाघ्या विसरला गुण घेण्याची कला आणि एका जागी थांबवलं एका गड्यानं इवल्याशा छोट्याशा अशा या गड्यानं करामत करून दाखवली. वाघ्याला मात्र एका जागी थांबवण्याचं काम केलं. मित्रांनो, थोडीशी प्रशंसा केली की वाघ्या सुद्धा मैदानाच्या बाहेर जातोय. वाटलं होतं वाघ्या मल्टी गुणांची कमाई करेल, चांगले दोन चार गुण आपल्या संघासाठी निश्चितच देण्याचं काम करेल, पण वाघ्या सुद्धा असफल होतोय. पाच गडी मैदानात, अजून सुद्धा संधी आहे. वैभव आहे, सोहम आहे, ज्यामध्ये किरण आहे. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे. जर्सी क्रमांक आठ, एक चांगल्या पद्धतीची चढाई, एक चांगल्या गुणांचं मार्जिन घेऊन आपण हा सामना महामुकाबल्यामध्ये दाखल करायचं, पण खूप मोठं अंतर या ठिकाणी तयार होत आहे, सात पंधरा. आणि हे अंतर भरून काढण्यासाठी पुन्हा एकदा या लीड मध्ये वाढ करण्यासाठी नितेश शिर्के मैदानामध्ये दाखल होतोय. शांततापूर्ण अशी चढाई नितेश कडून आपण पाहतोय. आपल्या चमूमध्ये दाखल होताना आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल म्हणून वैभव. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे दोन्ही कोपऱ्यामध्ये कमालीची खेळी करताना आपण या ठिकाणी वैभव पाहतोय आणि वैभव मात्र बोनस कंप्लीट करतोय. बघूया हे अंतर लगातार कमी केलं जातं का? किरणनं मनावर घेणं गरजेचं आहे, वैभवनं मनावर घेणं गरजेचं आहे, सोहमनं चांगल्या पद्धतीची कामगिरी करून थर्ड रेड साठी सोहम. हो, सोहम डुबकी मारतोय मित्रांनो, या ठिकाणी देतोय हुल आणि सलग दोन गुणांची कमाई करतोय. खरं म्हटलं तर दबाव होता, तो रेडर वरती पण दबाव घेतोय तो डिफेन्स आणि दोन गुणांची कमाई करतोय तो छोटासा सोहम. खरं म्हटलं तर दबाव होता तो सोहम वरती, पण या दबाव आणि आता मात्र चढाईसाठी आहे तो सोहम फुट. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे बाकी असताना गेले सात आठ वर्ष थोडासा आराम केल्यानंतर आता मात्र मैदानात दाखल होतोय तो सोहम. बघूया एक चांगल्या पद्धतीची चढाई सोहम कडून होते का, पण सोहम मात्र निराशजनक आपल्या मैदानामध्ये दाखल होताना नितेश शिर्के चढाईसाठी असणारे. अंतर खूप मोठं वाढलं जात आहे. कोणता असा अव्वल दर्जाचा मोहरा जो आपल्या बाजूने सामना खेचून आणू शकतो, कारण शेवटच्या तीन मिनिटामध्ये आक्रमकपणा दाखवावा लागणार आहे. एक चांगल्या प्रकारचा सामन्यावरती पकड बसवण्यासाठी वैभवची खेळी महत्वाची असणार आहे. मात्र एक धीराची, संयमाची, एक शांततापूर्ण चढाई करून पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल होतोय तो नितेश शिर्के. वैभव सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटे बाकी असताना वैभव खापरे चढाईसाठी आहे. आणि या ठिकाणी बघूया आपण वैभवला पकड होते, चांगल्या प्रकारचा अँकल होतोय आणि वैभवची खेळी सुद्धा समाप्त होते. आणि आता मात्र निराशजनक खेमा होतोय, निराशजनक चमू होतोय तो निश्चितच या ठिकाणी केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल संघाचा. कारण वाटलं होतं की निश्चितच एक चांगल्या प्रकारची फाईट, चांगल्या प्रकारचा संघर्ष या उभय संघामध्ये पाहता येईल, मात्र एकतर्फी विजय खेचण्याची तयारी. सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट बाकी असतात. आठ अठरा अशी परिस्थिती असताना थर्ड रेड सार्थक खैरसाठी. बघूया सार्थकला पकडण्याचं सामर्थ्य या दोघांमधून होतं का? मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपण मैदानावर उतरलो की आपली अशी तारांबळ होते. सोहमच्या बाबतीत तसंच काहीतरी घडतंय. आणि या ठिकाणी एक गुण पुन्हा एकदा आपल्या संघासाठी जोडला जातोय आणि महत्वपूर्ण सामन्यामध्ये पुन्हा एकदा पराभवाचा चटका सहन करावा लागतोय तो बावाच्या टीमला, अर्थात कोचिंग बावा चांगल्या.